हे बडा फुटेल भांडात कसं आहे? बर, मुतलात ना फुटेल भांड. या नया कसं नाही काय?
किती टाका नाही?
काय? फवारा माराले. खत दकाय आया दोऱ्या बांधेल आता. हे का दोऱ्या? हे खत आहे कोंबडी. आता कशी खत गोया करतील. अंधार आहे एकदम. असे लाकूड बांधले. शेड शे 200 फूट. आणि तथा एक शेड बी भाऊसनी ततले साईडले तथा बी शेड. आपण तथा नंतर जासू. आता पहिले आपण खत भरालेले. हे खत ट्रॅक्टरमा टाकणं आहे. त्याच्याकरता तर ट्रॅक्टर उभा आहे. अंधारान काय देशी नाही राहा आपले. चालू आहे ब्लॉग बनवणं.
माल नाही, माल बी आणि त्याला बी लई टोको.
ट्रॉली आहे आपली.
पालकानं खोलू रे राव त्याला. नाही रे,
लाव शेड, थांबा, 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 हा. या लवकर, हा. कितला फूट आहे शेड?
120 फूट आहे हो, पेवाना पाणी, हा.
हा ना रो. 120 फूट आहे राव लाव. कितला फूट आहे शेड? कितला फूट आहे रे सर?
200, 150.
150 फूट आहे हो.
150 म्हणजे?
नाही रे, काल वाकडं टेकाया.
नका भाऊसनी, आम्ही येले कोंबडी खत भराले. रावल्या वांदा ना काय दिशी ना काय काय. कितली भरणी राव?
कागद काढले तो.
मुतली बाकी रे ट्रॉली अजून. दका आमना साहिल शेठ कसा भर राहणार दका? कोणतं खत आहे हो आई?
नाही, लंडन ना.
येडा पोता ब्लॉग बनायला ना. दका कितलं वल्ल नाही ना.
नाही रे, अहो, बोली नाही, कसं आहे राहणार?
दखा आपलं आई भराय राहणार टब, टब भराय. आपलं खत भरान चालू आहे. धुवा साधा उडा ना, दखा धुवा.
हो, खत भरान चालू आहे ना, मन पहिली बार ना पोऱ्या भाऊ. तर दखा.
गायछाप खाई ना वो.
पहिली बार ना पोऱ्या.
हे ठिबक ना नाही यात भाऊ सोनी. फवारा माराना गरमाई होईनी का तो वय. या दोऱ्या बांधलेले नाही. खाद्य अटकाळाले का ऊक लागले तारस नाही. एकदम खूप अंधार आहे तरी आम्ही खत भरालेलो, कोंबडीचं खत. दोन ट्रिप आहेत.
पण ते थोडा म्हणतात की रंजिता तुला टाक म्हणे मी काय. चालतो का?
राहुल्या, कितना ट्रिप भरा सांग द्या.
चार पाच ट्रिप भरने के लिए है.
हाँ.
अरे, चलो, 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 भरो, चलो, चलो.
कितना फुट है शेड? हाँ.
150 फुट का शेड है.
हाँ.
हम पाक कर देंगे उसको झाड़ झूड़ के. हाँ. चलो, राव सर धर रहा है उसको.
हाँ, हाँ, हाँ.
चलो, आक्रमण.
<laughs> कितला धुवा उडी राहना भाऊ सोनी, एकदम धुवा. एवढी आपली ट्रॉली भर झाली, आता जरासं आता राहिले ऊस लेवल लावानी. आणि आता दाखवले कितला किडकुडा आहे याला का, कितला किडकुडा आहे बा बाबा, याला का कितला किडकुडा आहे.
चमकडे.
लेवल लावा रायनी. यातले मना बरा राय. लेवल लावाय झाले आपली फक्त 10-12 टब.
रेतीन
लेवल लाई दिली आपण रेतीने लेवल एवढी. ला यार राहुल, धडधडे मापा दिल्या. साहिल भाभी चढाले. मी डायरेक्ट ना लेवल लायलेस का रे? हा? ट्रॅक्टरने नाही खोलाय राहिनी. लाव रे लवकर.
अंड, अंड. Welcome to सावकार.
काय हो शेठ?
थोडं फास्ट मागे ले, अंड उठती दे.
मागे ना पडे अजून.
हा.
ट्रॉली उपसायलेले खाली. काही खत लागावं. अंडा काय दिसू शकत नाही. खत ट्रॅक्टर आधी गेले चालू. वावराला ना फोन चालू. जोडान राहिले. ओ, नडी नाही जोडेल अजून.
जाऊ दे मागे आधी. जाऊ दे मागे.
ओ, बाळ, को आहे, मोडी दे रे. आपली ट्रॉली उचकाय अंधारा धुवाना काय दिसत. ट्रॅक्टर एकदम टकाटक चालू आहे. मागे करा. ट्रॅक्टर पुरं मागे करा.